नमस्कार. भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण खरंच ब्रिटिश राजवटीचा प्रभाव पूर्णपणे संपला होता का? म्हणजे तो किती खोलवर रुजला होता? या प्रश्नाचं एक खूप परखड उत्तर दिलं होतं डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी. आज आपण त्यांच्याच नजरेतून ब्रिटिश राजकीय वारस्याचं मूल्यांकन समजून घेणार आहोत. चला तर पाहूया.
डॉक्टर मुखर्जी यांच्या याच एका जबरदस्त वाक्याने सुरुवात करूया. ते म्हणाले होते, ब्रिटिशांनी भारतात स्वतःचे असे काही हितसंबंध निर्माण केलेत जे इतके शक्तिशाली झाले आहेत की त्यांच्या मदतीने सुद्धा त्यांना नष्ट करणं शक्य होणार नाही. बघा, फक्त एका वाक्यात त्यांनी किती मोठी गोष्ट सांगितली आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की ब्रिटिशांनी एक अशी व्यवस्था बनवली होती जी भारताच्या स्वातंत्र्यानंतरही देशाच्या प्रगतीच्या आड येणार होती, कायमचा अडथळा बनून.
तर मग डॉक्टर मुखर्जी यांनी ब्रिटिश राजवटीचं हे मूल्यांकन नेमकं कसं केलं? म्हणजे त्यांचे टीकेचे मुख्य मुद्दे काय होते? चला जरा सविस्तरपणे बघूया.
त्यांची टीका मुख्यत्वे तीन मुद्द्यांवर होती. सगळ्यात पहिला मुद्दा स्वतंत्र मतदारसंघ, म्हणजे राजकारणात धर्माला आणून समाजात फूट पाडण्याचा डाव. दुसरा मुद्दा होता की ब्रिटिशांनी भारतात असे काही हितसंबंध तयार केले जे स्वातंत्र्यानंतरही देशासाठी एक मोठं आव्हान बनून राहिले. आणि तिसरा, जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, तो म्हणजे त्यांनी ब्रिटिशांना अगदी स्पष्ट शब्दांत सुनावलं की आता भारताच्या अंतर्गत बाबींमध्ये ढवळाढवळ करणं बंद करा.
आणि याच हस्तक्षेपाच्या मुद्द्यावरून खरा संघर्ष पेटला. डॉक्टर मुखर्जींनी ब्रिटिशांवर थेट आरोप केला की ते भारताच्या भविष्यात लुडबुड करत आहेत. आणि हो, हा काही साधासुधा आरोप नव्हता, हा एक खूप गंभीर आरोप होता.
आरोप अगदी स्पष्ट आणि थेट होता. भारताची घटना बनवण्याचं जे काम संविधान सभेत सुरू होतं, त्यात ब्रिटिश सरकार इंग्लंडमध्ये बसून खोट्यानाट्या गोष्टी पसरवून अडथळे आणत होतं. जरा विचार करा, एकीकडे भारत आपलं भविष्य स्वतः लिहायला निघाला होता आणि दुसरीकडे जुनी सत्ता त्यात खोडा घालत होती. हा तर भारताच्या सार्वभौमत्वावर केलेला थेट हल्लाच होता, नाही का?
पण या हस्तक्षेपाला डॉक्टर मुखर्जी गप्प बसले नाहीत. त्यांनी जशास तसं एकदम सडेतोड उत्तर दिलं. चला बघूया तर त्यांनी ब्रिटिश नेत्यांच्या दाव्यांना कसं धुडकावून लावलं.
पहिला सामना होता लॉर्ड सायमन यांच्यासोबत. सायमन यांचा दावा काय होता? तर म्हणे भारताच्या संविधान सभेत फक्त जातीवंत हिंदू आहेत. यावर डॉक्टर मुखर्जींनी अजिबात वेळ न घालवता थेट उत्तर दिलं, हे धादांत खोटं आहे. त्यांनी पुढे हेही स्पष्ट केलं की हा निव्वळ भारताच्या हिताविरुद्ध काहीतरी उभं करण्याचा प्रयत्न आहे. थोडक्यात फूट पाडण्याचा डाव.
आता पुढचा सामना तर आणखीनच रंजक आहे. विन्स्टन चर्चिल. त्यांनी मुस्लिम लीग संविधान सभेत नाहीये याची तुलना कशाशी केली? तर म्हणे चर्चमध्ये लग्न आहे पण नवरीच गायब आहे. आता यावर डॉक्टर मुखर्जींनी जे उत्तर दिलं ते तर अप्रतिम होतं. ते म्हणाले, चर्चिल यांनी कोणाला तरी फूस लावणाऱ्याची भूमिका बजावू नये. म्हणजे बघा, किती अचूक आणि तितकाच बोचरा टोला होता हा.
तर हे जे काही झालं, या केवळ राजकीय चकमकी किंवा वादविवाद नव्हते. या घटना खूप मोठ्या होत्या. यांनी भारताच्या इतिहासाला एक वेगळं वळण दिलं. चला, आता या सगळ्याचा नेमका अर्थ काय होता आणि याचा वारसा काय राहिला ते समजून घेऊया.
आणि हा मुद्दा खरंच खूप महत्त्वाचा आहे. हे जे संवाद झाले, हे साधे वादविवाद नव्हतेच. हा होता भारताच्या बौद्धिक आणि राजकीय स्वातंत्र्याचा एक ठाम जाहीरनामा. डॉक्टर मुखर्जींनी दिलेली ही उत्तरे म्हणजे काय होतं, तर वसाहतवादी मानसिकतेतून बाहेर पडून एका स्वतंत्र, आत्मविश्वासू भारताचा तो आवाज होता.
आणि शेवटी एक प्रश्न जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. बाहेरच्या हस्तक्षेपाविरोधातले हे ऐतिहासिक युक्तिवाद आजच्या काळात, जिथे आंतरराष्ट्रीय संबंध इतके गुंतागुंतीचे आहेत, तिथे ते किती लागू पडतात, यावर नक्कीच विचार करायला हवा.